रिक्षाचालकांसाठी जनेश्वर प्रतिष्ठानचा दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम संपन्न. सामाजिक बांधिलकीत अग्रस्थानी असणारे shirdiतील जनेश्वर प्रतिष्ठानचे उदाहरण. shirdi. shirdi शहरातील सामाजिक, सांस्कृतिक व जनकल्याणकारी कार्यात नेहमीच आघाडीवर असणाऱ्या जनेश्वर प्रतिष्ठान आणि रिक्षा संघटनेच्या वतीने दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात shirdiतील सर्व रिक्षाचालक बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष श्री प्रशांत दादा कोते पाटील होते. त्यांच्यासोबत शंकर आभारे, रवी शेळके, विशाल दहिवाळ, बच्चे साहेब, अभिजित कोते आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जनेश्वर प्रतिष्ठान व रिक्षा संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहात सहभागी झाले. जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक प्रशांत कोते यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण वर्षभर विविध सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम व जनजागृती मोहिमा राबवण्यात येतात. दिवाळी, गणेशोत्सव, sai palkhi सोहळा, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे तसेच गरजूंना मदत असे अनेक उपक्रम प्रतिष्ठान सातत्याने राबविते. shirdi शहरातील सुमारे 1000 रूम समोरील रिक्षा स्टॉक परिसरात कार्यरत सर्व रिक्षाचालक बांधवांना जनेश्वर प्रतिष्ठानने साई सेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने एकत्र आणले आहे. या रिक्षाचालक बांधवांच्या सुसंवादातून आणि सामाजिक सहभागातून सेवेमध्येच समाधान हा संदेश संपूर्ण शहरात पोहोचत आहे. शेवटी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी फराळाचे वाटप करून सामाजिक एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम.
आज या ठिकाणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या शुभ हस्ते आज मिठाई वाटपाचा कार्यक्रम आपला होत आहे. आपली संघटना 2013पासून स्थापन झाली. त्यावेळेस दादांनी छोटंसं हे रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. व आपली अशी एकमेव संघटना असेल की जे परिपूर्ण परवानाधारक आपल्याकडं सभासद आहे व कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेले, आपल्या संघटनेत कुठलाही असा व्यक्ती नाही व त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल असतील, अशी ही साई भक्त असतील, ग्रामस्थ असतील, अतिशय माफक दरात सेवा देणारी आपली एकमेव संघटना या shirdiत आजपर्यंत कार्यान्वित आहे. यापुढेही ती राहणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशांतदादा यांच्या नियोजनानुसार ही संघटना मोठ्या वाढीस लागलेली आहे. आपण इतक्या वर्षापासून साई भक्तांची सेवा करत आलेलो आहे. तसेच आपले संस्थापक प्रशांतदादा कोते यांनी या समाजाचं सेवा करावी अशी मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करतो की दादांना भावी पुढील काळात संधी द्यावी व साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. निश्चितच saibaba ही आपली विनंती ऐकतील किंवा ही इच्छा पूर्ण करतील. येणारा दीपावली पाडवा सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, निरोगी, आनंदी जावो अशी मी माझ्या वतीने प्रार्थना करतो, संघटनेच्या वतीने प्रार्थना करतो. ओम साईराम.
आता तसं जर पाहिलं तर shirdi मधील अनेक इच्छुक उमेदवार असतील, त्याचप्रमाणे तर आमच्याही दादांनाही त्यातून संधी मिळावा, बाबाच्या कृपेने दादांनाही या संधीचं सोनं करायचा चान्स मिळावा अशी आमच्या सभासदाची सर्व संघटनेची इच्छा आहे. आणि त्यातून दादांनाही भरभरून लोकांनी प्रतिसाद द्यावा हेही या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे दादाचं कर्तृत्व असं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही, कारण की दादांनी आज इथं बाबांच्या संदेशाप्रमाणे सबका मालिक एक, तसेच त्या अनुसरून दादांनी इथं सर्व जाती धर्म एकत्र करून एवढ्या लोकांना जो रोजगार उपलब्ध करून दिला. आज जरी काही दिवसापासून समजा ठराविक काळामध्ये shirdi मध्ये गर्दी नसली तरी ह्या गर्दीचं जे 2 रुपयाचं कमावण्याचं साधन रिक्षावाल्यांकडे जे असतं त्याच्यातून आज दिवाळीच्या ऐन तोंडावर एवढा मोठा सण असताना का रिक्षा म्हटल्यानंतर काय लय मोठं कमाई करतो रिक्षावाला अशातला काही भाग नसतो तो. त्याच्यामुळे दादांनी हा एक उपक्रम असा राबवला का जेणेकरून सगळ्या सभासदांची दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशाने दादांनी इथं आपल्या सणाला जे काय आपण घरगुती मिठाई तयार करतो, ही मिठाई दादांनी त्यातले सर्व काही पदार्थ प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचावा हा उपक्रम दादांनी गेल्या 13 वर्षापासून आम्ही बघत आलो आहे. आणि 13 वर्षापासून दादांनी हा मिठाई वाटपाचा कार्यक्रम जो हाती धरला तो आज तागायत चालू आहे, याचाही आम्हाला आनंद होतो. आणि प्रत्येक वर्षी दिवाळी ही अडचणीत असतानाही सुद्धा दादांनी ती अडचण दूर करून की कोणालाही दिवाळी अडचणीची नाही असं एक माध्यम साधून सर्व सभासदांना दिवाळी फराळाच्या निमित्ताने गोड वाटते याचाही आम्हाला आनंद वाटतो. सर्व सभासदांना पुन्हा एकदा दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तसं जर पाहिलं तर shirdi मधील अनेक इच्छुक उमेदवार असतील, त्याचप्रमाणे तर आमच्याही दादांनाही त्यातून संधी मिळावा, बाबाच्या कृपेने दादांनाही या संधीचं सोनं करायचा चान्स मिळावा अशी आमच्या सभासदाची सर्व संघटनेची इच्छा आहे. आणि त्यातून दादांनाही भरभरून लोकांनी प्रतिसाद द्यावा हेही या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे दादाचं कर्तृत्व असं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही. कारण की दादांनी आज इथं बाबांच्या संदेशाप्रमाणे सबका मालिक एक, तसेच त्या अनुसरून दादांनी इथं सर्व जाती धर्म एकत्र करून एवढ्या लोकांना जो रोजगार उपलब्ध करून दिला. आज जरी काही दिवसापासून समजा ठराविक काळामध्ये shirdi मध्ये गर्दी नसली तरी ह्या गर्दीचं जे 2 रुपयाचं कमवण्याचं साधन रिक्षावाल्यांकडे जे असतं त्याच्यातून आज दिवाळीच्या ऐन तोंडावर एवढा मोठा सण असताना का रिक्षा म्हटल्यानंतर काय लय मोठे कमाई करतो रिक्षावाला अशातला काही भाग नसतो तो. त्याच्यामुळे दादांनी हा एक उपक्रम असा राबवला का जेणेकरून सगळ्या सभासदांची दिवाळी गोड व्हावी ह्या उद्देशाने दादांनी इथं आपल्या सणाला जे काय आपण घरगुती मिठाई तयार करतो, ही मिठाई दादांनी त्यातले सर्व काही पदार्थ प्रत्येक गोरगरिबापर्यंत पोहोचावा हा उपक्रम दादांनी गेल्या 13 वर्षापासून आम्ही बघत आलो आहे. आणि 13 वर्षापासून दादांनी हा मिठाई वाटपाचा कार्यक्रम जो हाती धरला तो आज तागायत चालू आहे, याचाही आम्हाला आनंद होतो. आणि प्रत्येक वर्षी दिवाळी ही अडचणीत असतानाही सुद्धा दादांनी ती अडचण दूर करून की कोणालाही दिवाळी अडचणीची नाही असं एक माध्यम साधून सर्व सभासदांना दिवाळी फराळाच्या निमित्ताने गोड वाटते याचाही आम्हाला आनंद वाटतो. सर्व सभासदांना पुन्हा एकदा दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कौतुक करावं तेवढं थोडंच आहे भाऊंचं. दादाचं काम असं आहे, कुठल्याही कामात त्यांना अपयश येतच नाही. ते असं म्हणत नाही हा कोणता जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणाचं काम करू नये. फक्त माणूस त्यांच्याकडे गेला पाहिजे, त्यांचं काम केल्याशिवाय ते राहत नाही. माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्यांची कामाची खूप म्हणजे मेहनत आहे. मला आता आम्ही 500 रूमला मी सुपरवायझर म्हणून होतो संरक्षणला, आणि आता त्यांना आठवतं का नाही मला माहीत नाही, शंकरराव होते माझ्या हाताखाली. एका माणसाचे पैसे हरवले, पैसे तर द्यायचं आहे, पण मग आता शंकरराव म्हणे कोण दिल बा, आता आमचा तर पगार असा आहे म्हणे. तेव्हा शंकररावची परिस्थिती जमते होती, म्हणजे मी काहीतरी करतो म्हणे. ते भाऊकडे गेले आणि त्या काळात काहीतरी 250 का 300 रुपये त्याने आणून दिले आणि हे भाऊनी दिले बुवा म्हणे, असं त्यांचं काम होतं. ते कोणाकडून मागितलं का काय नाही मागितलं माहित नाही, पण शंकररावच त्यांच्याकडे गेले. त्यांचे कामाची पद्धत वेगळी आहे. ते गोरगरिबाला मदत करणारे माणसं आहे आणि सगळ्यांना विनंती आहे त्यांनी उभं राहावं इलेक्शनला, त्यांना बहुमताने आपण निवडून आणू. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आम्ही सगळं कोणत्याही वॉर्डातून ते उभं राहिलं तर त्यांना निवडणुकीला आम्ही मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ही गोरगरिबाला ते जे काय मिठाई वाटतात ना, हा जो कार्यक्रम ठेवला आहे बघा, आपल्या मुलाने 100 रुपये जरी मागितले तर आपण लवकर देत नाही. ते कशाच्या का माध्यमातून ना ते कार्यक्रम घडून आणतात आणि गोरगरिबाची जाणीव या माणसाला. आणि असा माणूस जर त्या पदावर गेला तर खूपच चांगलं आहे, नाही तर काही उपयोग नाही. ते येतात, निवडून येतात, तर तू कोण आहे रे, मी तर तुला ओळखत नाही, असे येतात आलेले. इथून मागंही मी त्यांच्याबरोबर होतो आणि आता बी राहणार आहे, त्याबद्दल शंकाच नाही काही. भाऊंनी उभं राहो, भाऊंना खूप मोठं सहकार्य राहणार आहे, त्याबद्दल काही काळजी करायचं काम नाही.
प्रशांत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. बाबांचा आशीर्वाद आहे त्यांना, ते निवडूनच येतील, कोणत्याही वार्डातून उभं राहावं त्यांनी. शक्यतो आमच्याकडून राहिले तर खूपच चांगलं आहे, मग काही प्रश्न नाही.
एकच वादा.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना तसेच जनेश्वर प्रतिष्ठान व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मिठाईचा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज खऱ्या अर्थाने आनंद होतो की आज संघटनेला 12 वर्ष कंप्लीट होत आहे व एक तप संघटनेला झालं आहे व ही संघटना एवढी नावारूपाला येईल हे आम्हाला देखील वाटलं नव्हतं. एकदम प्रामाणिक, गरजू व सुशिक्षित मुलं या संघटनेमध्ये कार्यरत आहे व काही ज्येष्ठ पण मार्गदर्शन करण्यासाठी या संघटनेमध्ये आहे. एकदम शिस्तप्रिय संघटना म्हणून shirdi मध्ये नावारूपाला आलेली ही संघटना सर्व परवानाधारक रिक्षा चालक आहे व माफक दरामध्ये हे सेवा देण्याचे काम करतात व आपल्यामुळं आमचं जनेश्वर प्रतिष्ठान होतं व विखे पाटील रिक्षा संघटनेचे आज 70-80 सभासद आहे. 70-80 कुटुंबाची रोजगाराची उदरनिर्वाह आपल्या हातून होतो आहे. ही जणू काही saibaba च आपल्याकडून ही सेवा घडून घेत आहे, याची अनुभूती आम्हाला वारंवार होते. तर येणाऱ्या दिवाळी पाडवाच्या निमित्ताने सर्वांना माझ्या परिवाराकडून, कोते पाटील परिवाराकडून, जनेश्वर प्रतिष्ठान व आमच्या मित्रपरिवाराकडून सगळ्यांना शुभेच्छा व ही दिवाळी भरभराटीस जावो व काही जर जबाबदारी आपल्याला बाबांनी दिली तर परत डबल डबल दिवाळी करायचा योग बाबा आपल्याला देवो, या शुभेच्छा व्यक्त करतो.